नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरग तालुका मिरज येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे माळवाडी उपकेंद्र उद्घाटनानंतर सात वर्ष बंद अवस्थेत आहे. या उपकेंद्राचे दोन हजार अठराला उद्घाटनही झाले, मात्र आज अखेर या केंद्राचे कुलूपही उघडले नाही. यामुळे येथील स्थानिक नागरिकांची फार मोठी गैरसोय होत आहे. काही नागरिकांना प्राथमिक उपचाराअभावी फार मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला आहे. याच अनुषंगाने उपकेंद्र सुरू करण्यात यावे असे निवेदन विजय गायकवाड, प्रशांत चौगुले सर यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ यांना दिले. निवेदनात म्हटले आहे की, माळवाडी उपकेंद्र पंचावन्न ते साठ लाखांचा निधी खर्च करून उभारण्यात आले आहे. मात्र सात वर्षे झाली तरीही त्याचा वापर नसल्याने धुळखात पडले आहे. हे उपकेंद्र माळवाडीसह लांडगेवाडी, खोराडी वस्ती भागातील ग्रामस्थांना सोयीचे आहे. प्राथमिक उपचारासाठी ग्रामस्थांना आरगकडे धावाधाव करावी लागते. हे उपकेंद्र लवकर सुरू करावे आणि येथील नागरिकांची होणारी गैरसोय टाळावी, अन्यथा उपोषण करू असा इशारा देण्यात आला आहे.
नमस्कार, मी मधुसूदन राजाराम पवार, अ, माळवाडी येथील नागरिक. अ, सदर हे आपल्याला ही इमारत दिसते, ही दोन हजार अठरा साली बांधलेली आहे आणि अद्याप हे जर उद्घाटनाविना विना वापर पडून आहे. सर्वसाधारण या इमारतीस अठ्ठेचाळीस ते पन्नास लाख इतका खर्च आला असेल अंदाजे. सर्वसाधारण पन्नास साठ ते साठ लाखाच्या आसपास इमारती हे पैसे खर्च झालेले आहेत आणि ही इमारत वापरविना एकदाही न उघडता ही बंद आहे. याचा वापर कोणत्याही कार्यक्रमाला किंवा असा असाच नागरिक असं करत आहेत. आणि सदर सदर ह्या ब- प्राथमिक आरोग्य उपकेंद्राच्या संदर्भात मी सन्माननीय आपल्या आरोग्य सांगली जिल्ह्याच्या सी ई ओ तृप्तीताई धोडमिसेंना एक तारखेला निवेदन दिलेलं आहे. वैयक्तिक एक तारखेला अर्ज दिलेला आहे निवेदन. आठ तारखेला त्याच्यानंतर आठ ऑगस्टला निवेदन देऊन मी वैयक्तिक भेटलोय सी ई ओंना, पण काहीही ॲक्शन नाही. त्या संदर्भात चालू करण्यासंदर्भात आठ वर्षे ही इमारत पडून आहे. जनतेच्या पैशाचा चुराडा आहे हा सर्वसाधारण. आणि माझ्या अंदाजे मी सर्व मी माहिती अधिकार कार्यकर्ता आहे, अशी जवळजवळ सांगली जिल्ह्यात तीस ते पस्तीस उपकेंद्र विना वापर पडून आहेत. म्हणजे एका आरोग्य केंद्रात सर्वसाधारण पन्नास ते साठ लाख धरलं तर पस्तीस ते पस्तीस उपकेंद्र पडून असण्याचा अंदाज आहे माझा. या उपकेंद्राला सुरू करण्यासंदर्भात अ, मान माननीय प्रशांत चोगले यांनी हे व- आरोग्य आरोग्य अधिकाऱ्यांना भेटून निवेदन दिले आहे, तरी पण काहीही कारवाई नाही. विनावापर हे असं पूर्णपणे अ, बंद पडून आहे. या उपकेंद्राचा वापर न- होत नसल्यामुळे इथल्या स्थानिक छोट्या छोट्या आजारासाठी स्थानिक अ, नागरिक उपेक्षित आहेत आणि प्रथमोपचार न मिळाल्याने काही क- काही मृत्यूसुद्धा झालेले आहेत इथे प्रथमोपचार न मिळाल्यामुळे. हे प्रथमोपचारासाठी उपकेंद्र उपयोगी आहे, पण ते सुरू करण्याविना हे बंद आहे.